तिळाची माया गुळाची जोडी, परमेश्वर सुखी ठेव माझी आणि अजितची जोडी.
सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, मच्छिंद्ररावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला.
वा वा वा.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, गीतारामरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
वा वा, छान छान छान. नाव घ्या.
फुलांचा हार गौरीच्या गळ्यात, शशिकांतरावांचं नाव घेते महिलांच्या मेळ्यात.
वा वा.
गौतम ऋषीच्या शापाने अहिल्याची झाली शिळा, बापूसाहेबांच्या जीवावर लावते कुंकवाचा टिळा.
हा, मस्त मस्त.
आधी लावते ऊस, नंतर लावते केळी, अण्णा साहेबाचं नाव घेते संक्रांतीच्या इळी.
वा वा, मस्त.
महादेवाच्या पिंढेला हार घालते वाकून, नामदेवरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हो, छान.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, नितीनसाठी आई बाप सोडले.
छान.
छान छान छान. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. आमच्याकडे वाण देतात, तर मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं, वाणाला नक्की या. आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे.
आता आपण हा वाण वाटणार आहोत. या सगळ्या बायका आलेल्या आहेत इथे वाण घ्यायला व इथे त्या नाव पण घेणार आहेत उखाणे. हे आमच्या पाटलीनबाई, हे आहेत वाण. आता इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. हे आमच्या सासूबाई. सासूबाई, मोठ्याने नाव घ्या.
आता नाव घ्यायचं तुला?
हा.
आधी लावते ऊस, नंतर लावते केळी, अण्णा साहेबाचं नाव घेते संक्रांतीच्या इळी.
वा वा, मस्त. इथे महिला आलेल्या आहेत व त्यांना पण तिळगुळ देण्यात येत आहे. नाव घ्या मावशी.
महादेवाच्या पिंढेला हार घालते वाकून, नामदेवरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हो, छान छान. सगळ्यांनी नाव घ्या, तिळगुळ घ्या, वाण घ्या, नाव घ्या ना. त्यांच्याकडे छोट बाळ आहे, ते रडतंय, त्याच्यामुळे त्या नाव नाही घेते. हा, वाण दिला.
दिला त्यांना बेसनची डबी. त्यांना बेसनची डबी दिली म्हणा.
<laughs> यांना वाण म्हणून वॅसलीनची डबी दिलेली आहे.
खाली देऊ त्याला नाव घे.
घ्या, वाण घ्या.
वाण दिला, नाव घ्यायला.
नाव घ्या.
नाव घ्यायला.
घ्या, नाव घ्या. घ्या ना.
शॉर्टकट मध्ये घे मग, फक्त आम्हाला नाव कळू दे भाऊचं. घे ना, घे ना, शॉर्टकट तरी घे ना.
जाऊ द्या, त्यांच्याकडे पण छोट बाळ आहे, ते रडतंय, त्याच्यामुळे त्या नाव नाही घेत.
तो वशीला घ्यायला बाई, तो वशीला घ्यायला बरं का?
हा?
वशीला घ्यायला तू.
हा, घ्या, नाव घ्या, वाण घ्या, नाव घ्या.
नाव घ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, नितीनसाठी आई बापा सोडले.
छान.
छान छान छान. या आपण आमच्या सासूबाई चष्मा खाली करून कुंकू लावतायत. तिळगुळ घ्या, गोड बोला, वाण घ्या, नाव द्या.
गौतम ऋषीच्या शापाने अहिल्याची झाली शिळा, बापूसाहेबांच्या जीवावर लावते कुंकवाचा टिळा.
हा मस्त. या पण आमच्या सासूबाई, तिळगुळ घ्या, गोड बोला, वाण घ्या, नाव द्या.
राणीच्या बागेत मोर सरत होता, विलास पाटलांचं नाव घेते. साडीचा रंग किती खुलत.
सासूबाई या आमच्या लाडक्या सासूबाई,
छोट्या
बाई म्हणा ना,
लाडक्या छोट्या सासूबाई.
बाई म्हणा ना त्यांना.
लती म्हणा ग. जाऊ दे, चालू दे लोकांना काय.
थोडीफार विनोद झाला पाहिजे.
नाव घेऊ का नको?
घ्या वाण, वाण द्या.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, गुलाबाचे फुल दिसायला ताजे, गीताराम रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
वा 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 वा.
वा छान छान छान. घ्या नाव घ्या, थांबा.
तुम्ही दोघे राहिले आता. हे तू धर कसं.
ज्योती राहिली अजून.
फुलांचा हार गौरीच्या गळ्यात, शशिकांतरावांचं नाव घेते महिलांच्या मेळ्यात.
नाव घ्या. वा वा.
तिळगुळ घेऊन गोड बोल.
या आमच्या लाडक्या सुनबाई, चला सुनबाई नाव घ्या.
घ्या नाव आता.
नाव घेऊ काय?
हा.
तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर ठेवो माझी आणि अजितची जोडी.
चला तर अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे.
नाव घ्या जाऊ बाई.
सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, मच्छिंद्ररावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला.
वा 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 छान.
चला तर आमच्या या कुराडे मावशी पण आलेल्या आहेत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. सोनाली नाव घे.
जवस देवीला करते नवस, रमेशरावांचं नाव घेते, आज हळदी कुंकवाचा दिवस.
चला तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा.